पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्यातील मुख्य बाजारपेठ समजल्या जाणाऱ्या केडगाव बोरीपारधी बाजारपेठेमध्ये चोरट्यांनी मणिभाई देसाई या पतसंस्थेसह सहा दुकाने फोडली आहेत आणि या दुकानातील रोख रक्कम तसेच साहित्य मिळून अडीच लाखांचा ऐवज चोरून नेला आहे.
चोरट्यांनी रविवारी रात्री ही चोरी केली असून एका दुकानात चोरी करताना हे चोरटे सीसीटीव्ही मध्ये कैद झालेत. चोरीच्या या घटनामुळे व्यापारी वर्ग भयभीत झालाय. तर एकाच रात्री पतसंस्थेसह सहा दुकानं फोडून चोरट्यांनी पोलीस प्रशासनाला एक प्रकारे आव्हानच दिल्याचं दिसतंय. केडगाव बोरीपारधी या गावातील केडगाव स्टेशन रस्त्यावर पंडिता रमाबाई मुक्ती मिशनच्या गाळ्यांमध्ये ही सर्व दुकानं आणि पतसंस्था आहे. या दुकानांना रविवारी रात्री चोरट्यांनी लक्ष्य केलं. चोरट्यांनी मणिभाई देसाई पतसंस्था, पुष्पम कलेक्शन, तुलसी कलेक्शन, गुरुदत्त कृषी सेवा केंद्र, महा ई सेवा केंद्र, पुणा बेकरी आदी दुकानं फोडली आहे. यापैकी दोन दुकानातून चोरट्यांनी मोठा ऐवज लंपास केलाय. या दुकानातून चोरीला गेलेल्या मालाची किंमत अडीच लाखांच्या पुढे आहे. केडगाव पोलीस चौकीचे पोलीस जमादार जितेंद्र पानसरे वाघ बंडगर या पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा सुरू केलाय. चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्या अशी मागणी व्यापारी वर्गातून होतीये. प्रतिनिधी Sushant Jagtap, N T V news Marathi, Daund, Pune.